सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यामध्ये प्राण्यांचे व्हिडिओ देखील असतात. कधी प्राणी शिकार करताना दिसतात तर कधी मानवी वस्तीमध्ये वावरताना दिसतात. यामध्ये मगरींचेही अनेक व्हिडिओ समोर येत असतात. मगरींच्या तावडीत कोणी सापडले तर सुटका मिळणे जवळपास अशक्य असते. सध्या अशाच एका मगरीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर काटा येऊ शकतो. व्हिडिओमध्ये ही मगर एका व्यक्तीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करते, पण हा व्यक्ती त्यावेळी जे काही करतो ते पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसते की तळ्याच्या परिसरात एक वयस्कर व्यक्ती उभा आहे. त्यांच्या हातात पॅन आहे. तेवढ्यात एक मगर त्यांच्या अंगावर धावून येते आणि त्यांना जबड्यात पकडण्याचा प्रयत्न करते, पण तो वयस्कर व्यक्ती त्याच्या हातातील पॅन जोरात मगरीच्या जबड्यावर मारतो. त्यानंतर ती पुन्हा अंगावर धावते. त्यानंतर व्यक्ती पुन्हा पॅनने जोरात मगरीच्या जबड्यावर मारतो. त्यानंतर मगर वळते आणि झुडपांमध्ये गायब होते. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला हसू येईल. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरती व्हायरल होत आहे. पॅनने मारल्यानंतर मगर पळून जाते हे पाहून लोकांना आश्चर्य वाटत आहे. या व्हिडिओवर अनेकांनी comment केले आहेत. एकाने लिहिले, आजोबा म्हणत असतील मी हे टँजलेट चित्रपट पाहून शिकलो. दुसऱ्याने लिहिले, आजोबा खरंच हुशार आहेत, तुम्ही स्टँडअप कॉमेडी नक्की करू शकता. तिसरा म्हणाला, पेनची जाहिरात करण्यासाठी ही खूप चांगली जाहिरात आहे. चौथा म्हणाला, या म्हाताऱ्या लोकांना कसली भीती वाटत नाही. काही दिवसांपूर्वी रस्त्यावर वावरणाऱ्या मगरीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये एक व्यक्ती मगरीला उचकवण्याचा प्रयत्न करतो, पण संधी मिळताच मगर हल्ला करते आणि त्याचा पाय जबड्यात पकडून त्याला खाली पाडते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता.